नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये गणिताचे काही प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, मंथन परीक्षा 2024 यामध्ये आलेले काही प्रश्न आपण या ठिकाणी घेत आहोत. इयत्ता पाचवीची परीक्षा होती ती, म्हणजे इयत्ता पाचवीच्या प्रश्नपत्रिकेमधील हे प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. पहिला प्रश्न आहे, सर्वात मोठी चार अंकी समसंख्या व सर्वात मोठी चार अंकी समसंख्या व दोन अंकी सर्वात मोठी मूळ संख्या यांतील फरक किती? आपल्याला या ठिकाणी मित्रांनो काय माहिती पाहिजे, तर या ठिकाणी आपल्याला सर्वात मोठी चार अंकी समसंख्या माहिती पाहिजे. मित्रांनो, सर्वात मोठी चार अंकी संख्या कोणती? सर्वात मोठी चार अंकी संख्या म्हटलं तर आपल्याला माहिती आहे की येते ती 9999. ही सर्वात मोठी चार अंकी संख्या आहे. पण ही सम आहे का? नाही. समसंख्या म्हणजे कोणती संख्या? समसंख्या म्हणजे अशी संख्या ज्याच्या एकक स्थानी कोणता अंक हवाय, ज्याच्या एकक स्थानी 2, 4, 6, 8 किंवा 0 यांपैकी कोणताही एक अंक असेल तर ती संख्या काय म्हटली जाते? तर ती संख्या म्हटली जाते समसंख्या. 9999 या संख्येच्या एकक स्थानी काय आहे? या संख्येच्या एकक स्थानी 9 आहे. त्यामुळे ही संख्या समसंख्या आहे का? तर नाहीये. मग आपल्याला याच्यापेक्षा लहान असलेली आणि सम असलेली पण चार अंकीच असलेली अशी संख्या कोणती? तर याच्या जर मागे गेलो आपण तर कोणती संख्या येते? ती येते 9998. बघा मित्रांनो, याच्या एकक स्थानी कोणता अंक आहे? 8 आहे. म्हणजे ऑब्व्हियसली 9998 ही आपली काय येणार? सर्वात मोठी चार अंकी समसंख्या येणार. कोणती? 9998. बरोबर. म्हणजे जो पहिली संख्या आहे तर ती आपल्याला या ठिकाणी मिळाली 9998. आता दुसरी संख्या आपल्याला शोधावी लागेल आणि त्यानंतर आपल्याला त्या दोन्हीमधील फरक काढावा लागेल. दुसरी संख्या कोणती आहे? दोन अंकी सर्वात मोठी मूळ संख्या. पहिल्यांदा मूळ संख्या म्हणजे कोणती संख्या ही आपण पाहूया. मूळ संख्या म्हणजे अशी संख्या की ज्या संख्येला त्याच संख्येने आणि एकने अशा दोनच संख्येने भाग जातो. उदाहरणार्थ 5 ही संख्या बघितली आपण तर 5 ही संख्या फक्त एकने भाग जाणारी आहे आणि 5ने भाग जाणारी आहे. बरोबर. म्हणजे 5च्या पाड्यात 5 येतं आणि 1च्या पाड्यात 5 येतं. त्याप्रमाणे 7 ही पण अशी एक संख्या आहे, फक्त 1च्या पाड्यातच आणि 7च्या पाड्यातच. बरोबर.
अशाच प्रकारे क्रम वाढत जाईल आणि तो जो ग्रुप मिळेल आपल्याला तो असेल मूळ संख्यांचा. तर विचारले काय, दोन अंकी आणि सर्वात मोठी मूळ संख्या. मित्रांनो, दोन अंकी सर्वात मोठी संख्या कोणती आहे? दोन अंकी ही आहे 99, बरोबर? कारण 100 जर केलं तर ती 3 अंकी होते. तर सर्वात मोठी दोन अंकी संख्या असेल ती 99. पण 99 ही मूळ आहे का? नाही, कारण 99ला 1 ने भाग जातो आणि 11 ने सुद्धा जातो आणि त्यानंतर 99 ने सुद्धा जातो. म्हणून 99 ही सर्वात मोठी संख्या जरी असेल दोन अंकी, परंतु ती मूळ संख्या. आपल्याला प्रश्नात काय विचारलं इथे बघा, मूळ संख्या कोणती? तर मूळ संख्या काढण्यासाठी आपल्याला अजून मागे जावे लागेल. तर 99च्या जर आपण मागे गेलो तर आपल्याला मिळते 98. पण मित्रांनो याला 2 ने भाग जातो ऑब्विसली, कारण एकक स्थानी 8 आहे, त्यामुळे ही मूळ संख्या तर येणार नाही. आणखी मागे गेलं तर आपल्याला मिळतो 97. तर मित्रांनो 97 ही आपली मूळ संख्या आहे, कारण 97ला फक्त एकने आणि 97 या दोन संख्येनेच भाग जातो. म्हणून दोन अंकी सर्वात मोठी मूळ संख्या जी आहे तर ती येणार आपली 97. मग आता आपल्याला वजाबाकी तर करता येते, सरळ सरळ 9998 मधून 97 वजा करायचे, किती उत्तर येईल? इथे येईल 1 0 आणि 99. 9901 ऑप्शन मध्ये आहे का? आहे. तर 9901 हे आपलं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूत. बघा, पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या पदावलीचे उत्तर चुकीचे आहे? चार पदावल्या दिलेल्या आहेत आपल्याला, चार पदावल्या, आणि त्या पडताळून बघायच्यात आपल्याला, आणि त्यामध्ये चुकीचे उत्तर आहे. कोणत्या पदावलीचे उत्तर चुकीचे उत्तर कोणतं आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. तर प्रत्येक पदावली आपल्याला सोडवून पाहता आली पाहिजे. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला बॉडमास म्हणजे जो एक बेसिक जो नियम आहे कोणता, बॉडमास, हा आपल्याला माहिती हवा आहे. ठीक आहे, bracket of division, multiplication, addition and subtraction हा नियम आपल्याला माहिती हवा आहे. तर एक एक पर्याय आपण पडताळून पाहायचा आहे. अपर्यायाची पदावली आहे 8 गुणिले 8 भागिले 8 गुणिले 6 बरोबर 48. बघा, तर बॉडमास प्रमाणे आपल्याला काय करायचंय, पहिल्यांदा ब्रॅकेट बघायचा. या ठिकाणी ब्रॅकेट नाहीये तर डिव्हिजन आहे, तर ठीक आहे आपण डिव्हिजन करून बघूयात पहिल्यांदा. तर 8 भागिले 8 याचं उत्तर काय येईल, 8 आहे तसं गुणिले 8 भागिले 8चं उत्तर येईल 1 गुणिले 6 बरोबर 48. ठीक आहे, तर 8 गुणिले 1 येईल 8 गुणिले 6 बरोबर 48. तर 8 सक 48 म्हणून 48 बरोबर 48 म्हणजे पहिली पदावली आपली बरोबर आलेली आहे. आता दुसरी पदावली ट्राय करू आपण. दुसरी पदावली आहे 25 वजा 3 वजा 3, सॉरी 25 वजा 5 आहे, 25 वजा 5 वजा 3 अधिक 10 बरोबर 30. त्यानंतर या ठिकाणी बघा बॉडमास हा जर अप्लाय केला आपण तर ब्रॅकेट नाहीये, डिव्हिजन नाहीये, मल्टिप्लिकेशन नाहीये, त्यामुळे आपल्याला पहिल्यांदा करावं लागेल ॲडिशन. मग याचं ॲडिशन कसं होणार, 25 वजा 5 वजा 3 आणि अधिक 10 यांचं जर ॲडिशन केलं तर आपल्याला उत्तर येतं अधिक 7 बरोबर 30. ठीक आहे. त्यानंतर आपण काय करायचंय, ॲडिशनच करायचंय. तर 25 वजा सॉरी अधिक चिन्ह येणार, वजा 5 आणि अधिक 7 याचं उत्तर येईल अधिक 2 बरोबर 30, म्हणजे 27 बरोबर 30. पण हे विधान चुकीचं आहे म्हणून आपली पदावली ब ही आपली चुकीची आहे. त्यानंतर क पदावली पाहूयात. 9 गुणिले 3 अधिक 4 गुणिले 2 बरोबर 35 बरोबर. मग आपण काय करायचं, पहिल्यांदा बॉडमास प्रमाणे पहिल्यांदा गुणाकार करायचा. तर 9 त्रिक 27 येईल अधिक 4 दुने 8 बरोबर 35. 27 अधिक 8 याचं उत्तर 35 येतं आणि 35 बरोबर 35 म्हणून पदावली क ही देखील बरोबर येईल. त्यानंतर शेवटची पदावली आहे 16 वजा 4 गुणिले 3 अधिक 7 बरोबर 43. आता ही पडताळून पाहूयात आपण. बॉडमास प्रमाणे आपल्याला पहिल्यांदा गुणाकार करावा लागेल. 16 आणि 4 आणि 3 वजा 4 गुणिले 3 याचा गुणाकार येणार वजा 12 अधिक 7 बरोबर 43 बरोबर. पुढे आपण ॲडिशन करायचंय पहिल्यांदा, म्हणजे 16, त्यानंतर उत्तर येईल वजा, कारण मोठ्या पदाचं चिन्ह आहे वजा, म्हणून 12 अधिक 7 वजा 12 अधिक 7 याचं उत्तर येणार, वजाबाकी करणार, वजाबाकी येते 5 बरोबर. तर वजा 5 हे आपलं उत्तर येतं आणि बरोबर 43. 16 वजा 5 याचं उत्तर येईल 11 बरोबर 43. परंतु हे विधान चुकीचं आहे म्हणून पदावली ड ही देखील आपलं चुकीचं उत्तर आहे. आणि आपल्याला उत्तर सांगताना काय दिलंय बघा ऑप्शन, कोणत्या पदावलीचे उत्तर चुकीचे आहे? चुकीच्या पदावली कोणकोणत्या आल्यात आपल्या? चुकीच्या पदावली आल्यात ब आणि ड. ऑप्शन मध्ये दिलंय का फक्त ब आणि ड? तर चुकीच्या पदावली असणाऱ्या आहेत ब आणि ड, आणि म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 2. बरोबर. पुढचा प्रश्न पाहूयात. पुढचा प्रश्न आहे, इंटरेस्टिंग प्रश्न आहे बघा. समान किमतीच्या तीन वस्तू, समान किमतीच्या तीन वस्तू आहेत, ठीक आहे, आणि त्यांची किंमत समान आहे. तर त्या तीन वस्तू 1500 रुपयांस विकल्याने, किती? 1500 रुपयांस विकल्याने 600 इतका नफा मिळाला. तर त्या प्रत्येक वस्तूची खरेदी किंमत आपल्याला काय काढायचंय? खरेदी किंमत. बघा मित्रांनो, कन्फ्यूज होऊ नका अजिबात, एकदम सोपा प्रश्न आहे. तीन वस्तू विकल्यानंतर आपल्याला त्या कितीला विकल्यात? 1500. ओके, म्हणजे ही झाली विक्री किंमत. आणि फायदा काय झाला आपल्याला? त्या तीन वस्तू विकल्यानंतर 600 हा झाला नफा. ठीक आहे, म्हणजे त्या तीन वस्तूंची खरेदी किंमत काढायची असेल तर विक्री किंमत आपली जी आहे तर त्याच्यामधून 600 वजा केलं. ठीक आहे, 1500 रुपयांना आपण त्या वस्तू तीन विकलेल्या आहेत, बरोबर, आणि 600 रुपये नफा झाला, म्हणजे 1500 वजा 600 हा जो येणार आहे तर ते आहे आपलं 900 रुपये. हा काय झाला? हे काय झाली तीन वस्तूंची खरेदी किंमत, बरोबर. तीन वस्तूंची खरेदी किंमत झाली 900 रुपये. मग 900 रुपये इक्वली प्रत्येक वस्तूची किंमत काय आहे? समान आहे, बरोबर. तर 900 रुपये चे तीन समान भाग केले तर प्रत्येक वस्तूची किंमत येईल 300, 300 आणि 300, बरोबर. म्हणून तर प्रत्येक वस्तूची खरेदी किंमत काढायला सांगितली तर ती खरेदी किंमत येणार 300 रुपये. म्हणून आपला योग्य उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 3, 300. आलं लक्षात? ठीक आहे मित्रांनो, असेच व्हिडिओ आपण बनवूयात आणि असेच आपण गणिताचे बनवूयात व्हिडिओ आणि गणित सोडवून घेऊयात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.